रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका ह्याच्यामध्ये रावसाहेब आमचे नेते आहेत खासदार आहेत माझे स्नेह आहेत परिवारातले आहेत आणि त्यांनी काय बोललं तर ते वडील वडील कीच्या नात्याने मी ते ऐकून घेणार घ्यावंच लागेल आणि त्यांनी माझ्या बरेच वर्ष काम केलं मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम केले मी दहा वर्ष शिवसेनेचं नगरसेवक म्हणून काम केलं आणि या सगळ्या गोष्टीचा एक परिवार म्हणून झाला आणि माझ्या काही त्यांना वाटत चुकीचं तर त्यांनी बोलायचा तो अधिकारी आणि त्यांनी तो वापरला तर त्याबद्दल माझ्या मनात शंका नाही आणि माझ्या मनामध्ये रागवी नाही पण त्यांनी की म्हणून मी परत एकदा सांगतो तुमच्या माध्यमातून सांगतो मी ज्या जागा विकत घेतली ती मी साववा मालक आहे आणि आजही त्या जागेमध्ये मी ज्यांच्याकडनं जागा विकत घेतली तिथे सरकारी कार्यालय आणि सरकार त्या मालकाला भाडं देते त्यांच्याकडनंच आम्ही जागा विकत घेतली मग सरकार जर बघच्या जागेमध्ये जर भाड्याने जागा घेत असेल तर मग सरकारची त्या चुकी का हे जरा तुम्ही जरा तपशून घ्या कारण तुम्ही एकच बाजू ऐकलेली आहे किती जागा विकत घेतली तर तो प्लॉटच आख्खा वर्क बोर्डचा असं जर त्यांचं म्हणणं असेल तर मग तो उरलेला पाडवी तो वर्क बोर्डचा असला पाहिजे आणि ही जागा एकोणीसशे सासष्टपासून ती जागे वर्क नाही आणि त्याच्यामध्ये कोर्टाच्या परवानगीने ऑप्शन म्हणजे लिलाव करून ती जागा विकलेली त्यानंतर ते, ते पाचवा मालक मी आणि ही आम्ही रेरा रजिस्ट्रेशने प परवानगी घेतलेली आहे त्याच्यावर आम्हाला बँकेने नॅशनल बँकेने लोन दिलेला आहे आणि तिचं आमचं बांधकाम पूर्ण झालं फक्त त्यात एक झालं की त्याच्यामध्ये रवी धंगेकर आल्यामुळं त्या जागेचा मुलं माझ्या पार्टनरला जो त्रास झाला तो साहजिक आहे त्यांचे म मनामध्ये कारण त्यांचे माझ्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहेत ते त्यात मालक आहेत मनसेचे नगरसेवक आहेत ते, ते, ते मालक आहेत मी मालक आहे आणि याच्यामध्ये आम्ही पाच सहा लोकांनी ती प्रॉपर्टी विकत घेतली आणि त्याचं रिसन बँक लोन लोन सगळं झाले आणि याच्यामध्ये तो प्लॉट हा मोठा प्लॉट आहे त्याच्यामध्ये आजही त्यामध्ये हॉटेल आहेत बँका आहेत त्याच्यामध्ये सरकारी कार्यालय तुम्ही एक पाठ बघितला दुसरा पाठ शेजारचा बघा तो एकच एकच नंबर आहे याच तुमच्यावरती निशाणा साधला होता मात्र याच प्रकरणावरती तुम्ही शिवसेनेत प्रवेश केलेला आहे हे प्रकरण मिटवण्यासाठी तुमच्या कुटुंबियापर्यंत आलं होतं अशी रुपये टीका होऊ लागली काय म्हणाल याच्यावरती मी परत एकदा म्हणतो की माझं चूक असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करा मी तो गुन्हा दाखल करून घ्यायला माझी तयारी आहे कारण मी पहिल्या दिवसापासून म्हणतो की मी चुकीचं काम केलंच नाही संजय राऊतांचं असं म्हणणं आहे असे नव्वद जण आहेत की त्यांचा दबाव टाकून त्यांचा पक्ष प्रवेश घेतलेला आहे तुम्ही पण त्यामध्ये येतात नाही ना बघा आता मी तुम्हाला परत एकदा सांगतो की मी चुकीचं काम केलं नाही आणि करणार नाही आणि केलं असेल माल, तर मला मला कोणी पाठीशी घालू नका काँग्रेसच्या शहराध्यक्ष असं म्हणले की तुम्ही मागील अडीच तीन वर्षात काँग्रेसला कुठलंही योगदान दिलं नाही शून्य आमदार राहिलेले आहेत पक्षाचे कार्यकर्ते राहिले आहेत त्याकडे तुम्ही कसं नाही त्यांचे आभार मानले ना मी परत एकदा मानतो माझे काय चुका झाले असेल तर मी त्यांना समजावण्याचा प्रयत्न करेन शेवटी मी त्यांनी माझ्याबरोबर काम केले मला तीन निवडणुकीमध्ये शहराध्यक्ष येते त्यांनी प्रचंड काम केलं त्यामुळे मी एवढी मतं घेऊ शकलो काँग्रेस पक्षाची आणि त्यांचे आभार मानले उदय मानन पारवामी मानन कारण शेवटी त्यांच्या ताकदीमुळे मला आमदारकी मिळली त्यांच्या ताकदीमुळे खास त्यांच्या ताकदीमुळे मला एवढी मतं मिळून तर त्यांचे विसरू असं शकतो म्हणून तर त्यांचे आभार मानले त्यांचे माफी मागितले आतापर्यंत चालवलं नाही असं त्यांनी आरोप म्हणून माफी मागितली शोपलं भाषण ऐकलं त्यामुळे त्यांनी असं म्हटलं की पोटनिवडणुकीच्या वेळेस ते मतदारसंघात आले होते तुमचं काम त्यांनी ऐकलं होतं सर्व वाटायला शेवटी मला जनता आणि तुम्ही सगळेजण माझ्या पाठीशी होता कार्यकर्ता म्हणून तुम्ही काय मला बघितलंय पक्षा पक्षात जर इकडं तिकडं गेलो तरी माझी मा बांधिलकी पुणेकरांची मादी बांधिलकी जनतेची मी सातत्याने समाजाच्या हिताकरता जे काय चुकीचं असेल तिथे आवाज उठवून उद्या बी उठवणार असं काय नाही मी शिंदे साहेबांशी बोललो की जिथं चूक दिसेल तिथं बोलायला मला तुम्ही अधिकार द्या आणि तसं मला नाही वाटत की ते मला थांबवतील म्हणून आता काय शिवसेना आणि काँग्रेस कडून तुमच्या टीका होते तुमचे वेगवेगळे प्रकरण असतील ते समोर आणले बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे नाही मला बदनाम केलं के, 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 केलं किंवा के नाही केलं तर माझं बुद्धी मला चांगलं सांगते की मी कोणाचं वाईट केलं नाही आणि करणार नाही हे जर काही लोकांना लो वाटत असेल तर इतके वेळेस का लावलंय मला तर मी आजही म्हणतो मी शिंदे गाठामध्ये गेलो असलं तरी कुणी मला सोडू नका मी चुकीचं काम केलं असेल तर मला कुणी माफी देऊ नका आता तुम्ही गेले अनेक वर्ष भिडकर आणि राष्ट्रीय विरोधात घडलात आता त्यांच्याच माझीला मांडीला तुम्हाला बसावं लागलं मायुतीच्या कार्यक्रमाला त्याबद्दल काय वाटतं नाही आता भारतीय जनता पार्टीमध्ये सगळे लोक वाईट आहेत का तर नाही सगळे चांगले आहेत का नाही लोकशाहीमध्ये स्पर्धा असे एकमेकांच्या डोक्यावर डोकर पाय ठेवल्याशिवाय मोठं पण मिळत नाही आणि राजकारणामध्ये एकमेकांच्या डोक्यावर पाय ठेवल्याशिवाय माणूस जात नाही आपल्याला वाट होत का आजीदादा आणि भाजप एकत्र राजकारणात काय होऊ शकतं तर जेलच्या दारात घेऊन यांनी बसवलं होतं त्या कागदपत्र येत आमकेत दमकेल मोदी साहेब सुद्धा आजीदावर टीका केली होती त्यांना पक्षात घेऊन त्यांना अर्थ खातं दिली म्हणजे असं काय नसतं राजकारणामध्ये तुमचं मग जे संजय राऊत टीका होतात त्यांना उत्तर काय नाही नाही त्यांची सगळ्यांची माफी मागतो माझं चुकलं असेल चुकीला मी माझी स्वतः न करत माझे विचार आता मानवतावादी तुमच्यामुळे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते काँग्रेसच्या सोडून काँग्रेसच्या सोडून गेले असं देखील म्हणलं जात आहे निवडणुकी असेल पोटनिवडणुकी असेल का करणार त्यावरती काय म्हणणं नाही माझं काय म्हणणं मी कोणाला पक्ष सोडा म्हणलं नाही आणि कोणाला येऊ नका म्हणलं ज्यांना जायचं त्यांना काँग्रेस पक्ष प्रचंड मोठे आहे दारं उघडी आहेत त्यांनी काँग्रेस पक्ष जावं माझं काय म्हणत नाही थोडी म्हटलं का जाऊ नका निव नका